श्री गजानन गोविंदा पथक दुबळेवाडी मुंबई ट्रस्ट दापोली यांनी मानवी मनोरी रचण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांना सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. त्यांच्या प्रोत्साहन, त्यांचा उत्साह हा आपण वर्षानुवर्ष बघतोय. त्यांची एकी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे
नेत्रदीपक, नेत्रदीपक, अतिशय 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 नेत्रदीपक, छान, खूप सुंदर आविष्कार.
महाराष्ट्रात एकच सण असा आहे की मराठी माणूस आपल्याला खांद्यावर घेतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. आणि हा एकच सण महाराष्ट्रात फक्त असा आहे की आपल्या घरच्या माणसाला पण आपण खांद्यावर घेतो, नाही तर प्रत्येक जण पाडण्याच्या तयारीतच असतो. धन्यवाद. गजानन गोविंद पथक दुबळेवाडी, आपण आपले मस्त जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपले हातपाय सांभाळत वरच्या गोविंद पथकाची सलामी. मस्त टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या. एक दोन तीन चार पाच सहा सात थराची सलामी दिली आहे.
आमचे शस्त्र नवे आहे, आमचे अस्त्र नवे आहे, आमचे उद्दिष्ट बदलणार नाही.
गजानन गोविंद पथक दुबळेवाडी,
प्रयत्न करता खाली पडू वर चढू, मात्र दहीहंडी फोडू. दापोली तालुका भीम समाज संघटनेचा दहीहंडी उत्सव.
गजानन गोविंद पथक दुबळेवाडी सात थराची कडक सलामी दिलेली आहे.